चळवळ हडप कराया वैरी करतोय जीवाचा आटापिटा. चळवळ हडप कराया वैरी करतोय जीवाचा आटापिटा, करतोय आटापिटा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. चळवळ हडप कराया वैरी करतोय जीवाचा आटापिटा. चळवळ हडप कराया वैरी करतोय जीवाचा आटापिटा, करतोय जीवाचा आटापिटा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. सुकलाय सारा एकीचा वृक्ष, वसाड झालाय भीमाचा पक्ष. सुकलाय सारा एकीचा वृक्ष, वसाड झालाय भीमाचा पक्ष. भीमाचा पक्ष मजबूत करा, भीमाचा पक्ष मजबूत करा. एका जुटीच्या बांधा मुठा, एका जुटीच्या बांधा मुठा, एका जुटीच्या बांधा मुठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. बापात लेक नाही वाचला, अन्याय अत्याचार हा माजला. बापात लेक नाही वाचला, अन्याय अत्याचार हा माजला. विभक्त झाला समाज सारा, विभक्त झाला समाज सारा, समाज पांगलाय गटा गटा. विभक्त झाला समाज सारा, समाज पांगलाय गटा गटा, समाज पांगलाय गटा गटा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. एका घरात यार सार, भीमाचं स्वप्न करू साकार. एका घरात यार सार, भीमाचं स्वप्न करू साकार, भीमाचं स्वप्न करू साकार. एकाच घरात सुनील चव्हाणी, एकाच घरात सुनील चव्हाणी, घरट्यात या रे पटापटा.
घरट्यात या रे पटापटा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. चळवळ हडप कराया वैरी करतो जीवाचा आटापिटा. चळवळ हडप कराया वैरी करतोय जीवाचा आटापिटा, करतोय आटापिटा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जागी व्हा भीमाच्या वाघानो, तुम्ही डरकाळी देऊन उठा. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.